नमस्कार, मी श्वेता ढोरे. इथे दरवर्षीच पुन्हा गाडगीळमध्ये आपला मंगळसूत्र महोत्सव असतो आणि इथे 101 एकदम छान व्हरायटी बघायला मिळतात आपल्या मंगळसूत्र महोत्सवमध्ये. आणि ॲडिशनली ते मंगळसूत्र महोत्सवमध्ये आपल्याला अप टू 40% डिस्काउंट देतात मजुरीवरती, आपल्या मंगळसूत्रावरती. आणि त्यांच्याकडे डिझाईन्स खूप नेहमीच असतात व्हरायटी बघायला, पण या मंगळसूत्र महोत्सवामध्ये तर स्पेशली असतातच. आणि त्याच निमित्ताने मी आज खरेदी करायला आले होते मंगळसूत्र आणि मला मला हवी तशी डिझाईनसुद्धा मिळाली, त्यामुळे मी गाडगीळ ज्वेलर्सची आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी Hemant Chavan, marketing head PNG Jewellers. PNG ज्वेलर्सने मंगळसूत्र महोत्सव याला आता आम्ही नवीन नाव दिलं आहे, महामंगळसूत्र महोत्सव. तर महामंगळसूत्र महोत्सव म्हणायचं कारण काय, तर आम्हाला ह्या मंगळसूत्र महोत्सवाला आज 20 वर्ष पूर्ण झाली आणि हेच मंगळसूत्र महोत्सव महा करण्याकरता आम्ही याच्यात अजून एक गोष्ट ॲड केली, ती म्हणजे ह्या महामंगळसूत्र महोत्सवामध्ये तुम्हाला 2000 डिझाईन्स पण आहेत मंगळसूत्राचे पाहायला. तसे ते 2000पेक्षा जास्त आहेत डिझाईन्स जे काय आहेत ते आपण पाहू शकतात. बरं, हा महामंगळसूत्र महोत्सव आपण फक्त डिझाईन म्हणतोय म्हणून नाही, याच्यात बऱ्याच गोष्टी आहेत. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीतले मंगळसूत्र पाहायला मिळतील. उदाहरणार्थ गोकाक पाहायला मिळेल, टेम्पल पाहायला मिळेल, अँटिक पाहायला मिळेल, डायमंड पाहायला मिळेल, लाईटवेट पाहायला मिळेल. एवढंच नव्हे तर तुम्हाला वेट रेंजचे खूप व्हेरिएशन आहेत, म्हणजे 4-4.5 ग्रॅमपासनं ते 250 ग्रॅमपर्यंतचे मंगळसूत्र आहेत आपल्याकडे. त्यामुळे हा मंगळसूत्र खरंच महामंगळसूत्र महोत्सव आहे. याच्यात डिझाईन्स आहेत, याच्यात कॅटेगरी आहेत, याच्यात नवीन प्रकार आणलेले आहेत, याच्यात वेगवेगळ्या वेटचे मंगळसूत्र आहेत. बरं, एवढंच नव्हे तर हा मंगळसूत्र महोत्सव आपला 5 तारखेला सुरू होतो आहे आणि 1 सप्टेंबरपर्यंत असणार आहेत, 5 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर. ह्या दरम्यान तुम्ही आपलं सोन्याचं कुठलंही मंगळसूत्र जर घेतलं त्याच्या घडणावळीवरती तुम्हाला 40%पर्यंतचं ऑफ आहे. आणि जर तुम्ही डायमंडचं मंगळसूत्र घेतलं तर त्याच्या घडणावळीवरती फ्लॅट 50% ऑफ आहे. त्यामुळे ह्या महामंगळसूत्र महोत्सवामध्ये तुम्हाला सगळंच मिळणार आहे. मग तुम्ही डिझाईन्स म्हणा, कलेक्शन म्हणा, वेट म्हणा, ऑफर म्हणा. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की हे आपलं 20वं वर्ष आहे, हे 20 वर्ष पूर्ण झाले आहेत, तर मी सगळ्यांना आवर्जून निमंत्रण देतो, आग्रहाचं निमंत्रण म्हणायला की या महामंगळसूत्र महोत्सवाचा एक भाग बना, डिझाईन्स पहा, तुम्हाला नक्की आवडेल याची मी तुम्हाला शाश्वती देतो. खूप छान कलेक्शन आहेत, खूप छान व्हरायटी आहेत आणि खूप सारे डिझाईन आहेत. तर नक्की या. धन्यवाद.
नमस्कार. आज आपला प्रिव्ह्यू आहे महामंगळसूत्र महोत्सवाचा. साधारण 20वं वर्ष आपलं आहे मंगळसूत्र महोत्सवाचं आणि साधारण 2000 ज्वेलरी डिझाईन्स आपल्याकडे इथे आहेत. सर्व कॅटेगरीज आपल्याकडे मंगळसूत्र महोत्सवामध्ये आहेत. अँटिक कलेक्शन आहे, गोका कलेक्शन आहे, फॅन्सी कलेक्शन आहे, कलकत्ती कलेक्शन आहे, कास्टिंग पीस आहेत. सगळ्या प्रकारची ज्वेलरी मंगळसूत्रामध्ये आपल्याला इथे व्हरायटी पाहायला मिळेल. याच्यामध्ये आत्तापर्यंत आपण सगळे महोत्सव करतोय तर साधारण टेम्पल कलेक्शन ही चॉईस प्रिफरन्स पहिल्यांदा दिलं जातं, पण आत्ता आपण अँटिक कलेक्शनला जास्त प्रायोरिटी दिलेली आहे आणि त्याच्यातले हजारो कलेक्शन्स आपल्याला इथे पाहायला मिळतील.
इथे मी आज PNG ज्वेलर्समध्ये महामंगलसूत्र महोत्सवमध्ये आली आहे आणि इथे खूप सारे डिझाईन्स आहेत. ते cute little designs of elephants आहेत आणि I think it's for all the categories meant. It's not just for older women आणि it's also for younger generation who wants to indulge for everyday wear. That is something. आणि मी इथे स्पेशली माझ्या मम्मीसाठी घ्यायला आलेले because इथे मला एक हत्तीवाली डिझाईन मंगळसूत्राची खूप आवडली आहे आणि I am glad I got what I wanted. So that's about it.